नाही.
हिरवा, जांभळा, पोपटी,
नाही. नाही. नाही.
गुलाबी,
नाही.
सोनेरी.
हनुमान की जय,
हनुमान
जय बजरंगबली. जा टोको टेकोनी बघ बघ. नाव द्यायला आलोय खरं आम्ही बारा वाजता, स आता एक वाजता आहे आणि माझा सगळ्यात लास्टला नंबर आहे. आणि डेंजर दवाखाना गौरांच्या टायमिंगला तर मी बिलकुल आले नाही, बिलकुल. तर अशी पर्स दिलेली आहे हळदी कुंकूला आणि असं काय लेडीजच्या पसंतीचं भेटलं तर मग बायका खुश. तर हे मला हळदी कुंकूला भेटलेलं आहे, छान वाटतंय. चला मस्तपैकी पूजा झालेली आहे माझी. फुलांच्या पाकळ्या होत्या तर मग अशा टाकून घेतल्या, अभिषेक करून घेतला देवांचा मस्त. वेण्या आणलेल्या यांनी तर वेण्या घातलेल्या आहेत. आणि एका साईडला इथं टाकलेलं आहे ब्लँकेट धुवायला, एकदम घाण झालेलं ब्लँकेट. तर जय. हॅलो, गुड आफ्टरनून. कशात सर्व मस्ताना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत. इथं बसले मी जेवायला, भात घेतलाय आणि रस्सा मटण बनवलेला आहे आज मस्त रव रविवार स्पेशल आणि छान बनवलेला आहे आईंनी रस्सा. मी फक्त रस्साच खाते, मला रस्साच आवडतो, त्याच्यामुळं मी रस्सा घेतला आहे. त्या रश्श्यासोबत पण मी एवढी छान जेवते ना की मटणाची गरज नाही मला. असं वाजले आता एकला दहा मिनटं बाकी आहेत आणि जेवून घेते पटकन. आणि कालच्या दिवस भाजी खाल्ली, आज मच्छी. आज रविवार आहे, उद्या पण भाजीच खायची आहे. सोमवार परत मंगळवारी भाजी, मग डायरेक्ट बुधवारी. त्याच्यामुळं आता मस्त जेवून घेते. चलो थोडंसं झोपून झालेलं आहे, झोप आलेली मला, थोडीशी झोपले. वाजलेत साडेतीन. गौरांसुद्धा खेळतोय, खेळणं दिलं काहीतरी. आणि आता लागले मला भूक, तर मग मी तर मग मी आता
कलिंगड कापून घेतलं आमच्या दोघांसाठी, तर तो खाणार आहे. आणि हळदी कुंकूचं सुद्धा आमंत्रण आलं जरा, तर ते सुद्धा बघायचं. आता फोन येते मला, जरा अटेंड करते आणि मग कंटिन्यू करते.
तर माझी भाकरी बघू शकता कशी फुगले मस्तपैकी. झालेलं होतं ऑलमोस्ट भाकरी, ते एक दीड होईल ते.
चलो दुसरी टाकते पटकन. चलो भाकरी झालेल्या आहेत माझ्या बनवून. आणि तिकडं गेल्यावर ना मी व्हिडिओच बनवत नाही आणि इथं आल्यावर मला कसं तरीच वाटतं की मी का बनवलं नाही. मस्त गप्पा मारल्या आम्ही खूप साऱ्या, खूप बरं वाटलं. आणि वाण म्हणून काय दिले त्यांनी ते दाखवते मी. मस्त पर्स दिले, पण मला इथं आल्यावर खूप वाईट वाटतं की मी का व्हिडिओ बनवले. थोडीशी लाजते मी व्हिडिओ बनवायला. मला असं वाटतं की मी बनवायला पाहिजे होती क्लिप थोडी आठवणींसाठी. जाऊ दे, नेक्स्ट टाइम. तर अशी पर्स दिलेली आहे हळदी कुंकूला. आणि असं काय लेडीजच्या पसंतीचं भेटलं तर मग बायका खुश. तर हे मला हळदी कुंकूला भेटलेलं आहे, छान वाटतंय. आणि दरवर्षी बोलावतात त्या. मला एक खंत अजून पण वाटते की मी तिथं व्हिडिओ बनवलेला आहे. त्यांना छान वाटतं हे करायला, पण मी कधी कधी थोडं व्हिडिओ बनवायला विसरते. विसरते बोलण्यापेक्षा जास्त मी <laughs> लाजते असं विचार करू शकता तुम्ही. तर ही खंत राहील माझ्या डोक्यात. वाजले सात वाजून पाच मिनटं. त्या गौरांचं शाळेत घातलेला कुर्ता इस्त्रीला देऊन ठेवते आणि मग बाकी पुढं काय होते ते बघूया. सावकाश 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 जा, सावकाश. अरे पडली. हनुमान की जय,
हनुमानचे.
जय बजरंगबली. जा डोकं टेकून ये. बघ बघ, डोकं टेकायचं, टिक्की लावायची नाही गौरांश बाद. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर सकाळ सकाळ तयारी झालेली आहे आणि बाकीची कामंसुद्धा झालेली आहेत. बेड आवरलेला आहे. आता जस्ट गौरांश उठला दहा वाजता, दहा वाजलेत आणि भांडी झाले आहेत, झाडू झाला आहे, कपडे झाले, बेड आवरले, फक्त रूममधलं झाडू मारायचं आहे कारण गौरांश झोपलेला. आणि मग आता टाईम आहे तर लादी पुसून घेते. जायचं होतं दवाखान्यात नाव द्यायला, आमच्या इथं सरकारी हॉस्पिटलमध्ये पण एमर्जन्सी म्हणून देऊन ठेवलेला बरा म्हणून जाणार होतो. तर दहा वाजता हे तिकडूनच गेले, कामावर गेले पहिला, मग तिकडून हॉस्पिटलमध्ये गेले आणि तिकडून मग आता फोन केला की नवीन नाव द्यायचं, ओ पी डी बारा वाजता आहे. असं आहे, बारा म्हणजे ते हाफ डे करून तरी आले असते नीट, आम्हाला काय माहितीच नव्हतं. त्याच्यामुळं आता ते येतात घरी, मग बारा वाजता जाऊ, तोपर्यंत कामंसुद्धा माझी होतील पटापट.
तसं आई बोललेलं की काय करू नको तू, तू जा तुझं उरक. आणि पण मलाच एकटीवर टाकायला कसं तरीच वाटतं सगळं कामं. भांडीसुद्धा खूप होती, त्याच्यामुळं मी घासून घेतली. नाश्ता वगैरे केला आहे. नाश्ता म्हणजे चहामध्ये काहीतरी बिस्किट खाल्लं. आता झाडू मारते, लादी पुसून घेते. गौरांसुद्धा उठलाय, त्याची आंघोळ पंघोळ करून घेते, अंगणवाडीत पाठवते, म्हणजे टेन्शन नाही, तर मस्ती करत नाही बसणार त्याच्यामुळं. तर चला पटापट सगळं कामं उरकून घेते. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि हा vlog दुसऱ्या दिवशीचा कंटिन्यू केलेला आहे. काल काय जास्त क्लिप शूट नाही केल्या, त्याच्यामुळं मग तो छोटूसाच झालेला vlog, म्हणून मग बोलला आजच्या क्लिपसुद्धा याच्यात ॲड करेल मी आणि मग मोठा vlog दोन दिवसाचा एक बनवेल. तर तुम्ही एन्जॉय करा आणि आवडल्यास तर लाईकसुद्धा करा. नाव द्यायला आलोय खरं आम्ही बारा वाजता, स आता एक वाजता आहे आणि माझा सगळ्यात लास्टला नंबर आहे. आणि डेंजर दवाखाना गौरांच्या टायमिंगला तर मी बिलकुल आले नाही, बिलकुल बोल मेले तरी चालेल पण येणार नाही. इथंच समोर डीमार्ट पण आहे. काय हाफ डे कितीला होतो तुमचा? हाफ डेला आले असते उलट, जरा चौकशी केली असती तर. आता इथं नारळ पाणी पितं, नारळ पाणी आहे इथं, पण तोपर्यंत माझा पोट पॅक होणार. कसं आहे नारळ पाणी, मलाईवाला घ्या जरा. इधर हे नारळ पाणी, मलाईवाला घ्या, मलाईवाला.
आणि इथं ना गौरांचा आणि बाबांचा खेळ चालू आहे असतोय, रोज चालू असतोय. आणि दोघांचा तसं चालू असतंय, रंग सांगायचा एकाने पकडायचा मनातल्या मनात आणि दुसऱ्याने मग गेस करायचा हा आहे तो आहे. तर ते अशी मज्जा चाललेली. आम्ही आई बाबा मी आणि गौरांच्या असं बसून मग त्यांचा गेम बघत होतो. तर तुम्ही सुद्धा बघा.
पुणेरी,
ना
सिल्वर,
ना
खोटं बोलतोय यो, खोटं बोलतो.
पकडलास का कलर?
पिवळा.
ना.
इंद्रधनुष्याला काय बोलतात?
रॅम्बो.
रॅम्बो,
रॅम्बो.
नाही.
मोरपिशी,
मोरपिशी.
ना.
काय स्काय ब्लू, काय
मला माहितीये, मला माहितीये, नीला नीला.
नाही.
मग मगाशी बोलले ना ऑरेंज,
ऑरेंज आहे.
ऑरेंज बोलले होते बाबा.
बोलल्या तर हा बोलत नाही तुम्ही.
Black, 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 black.
cheating करतो, चिटिंग करतो, चिटिंग करतो, चिटिंग करतोय,
आता ब्लॅक बोलताय.
बदली करतो तो. आम्ही खरं सांगतो, तुम्ही पहिलाच सांगितल्याबरोबर मी लगेच बोललो हा. खोटं नाही बोलायचं, मग मजा नाही खेळायला.
चिटिंग करतो.
आता मी
लडक्या हरतोय, शी हरतोय, हरतोय.
अरे तुझा नाही, आता मी आहे, आता मी आहे.
पकडा हो लवकर.
हा चल.
तो तो तुम्ही पकडा.
अं, राखाडी.
नाही,
अं, अरे
हा, नाही
रेड
तू तू कशात खेळतो?
नाही मी हिला सांगितलंय.
जावळ्याच्या आईकडे गेल्यावर कशात खेळतो?
माती काला
हा,
ए
माती कलर, माती कलर.
काला आहे माती काय काला आहे काय?
त्याला माती कलर नाही म्हणते तो बोलतो.
चॉकलेटी.
हा आता चॉकलेट आहे ना.
माती कलर.
मग माती पाणी टाकलं ना मग चॉकलेट होतं. माती पाणी टाकलं ना मग चॉकलेट होत.
हा, बघितलं तुमच्यापेक्षा आपलं तुम्हाला तर माहिती काय?
नाही, काला होतो माती चुकी झाल्यावर.
हा,
नाही, काला नाही होत.
अ, अ,
माती कलर तो असा असतो हो, हिरवा आहे ना आपल्या याला लागलाय बघ, पिवळ्या पिवळ्यामध्ये जरा क- कम कमजोर असतो.
राखाडी
ते आहे ना मधलं मधलं ते कळायला तिथं तसं
राखाडी राखाडी.
राखाडी नाही होत.
अ, काय बिऊ
नाही नाही, ते तुला हिने सांगितलं म्हणून बोलला.
दाखव माती कलर, माती कलर झाला ना आता.
तसं नाही, आता आता परत आता परत
माती.
हा. आता आता तुझी वारी आहे, बोल लवकर, चल बोल लवकर.
तू पकडतो का मी सांगू?
मी पकडलं टाकाडी.
कलर कलर
कलर कलर वीस कलर वन गो.
रेड, हिरवा,
ना
Blue, white, orange, golden, silver,
ना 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 नाही नाही
गुलाबी, गुलाबी,
मोरपिशी,
नाही
स्काय ब्ल्यू, ग्रे,
नाही नाही
काळा,
नाही
चॉकलेटी,
सफेद,
नाही नाही
हिरवा,
कलर आहे का नाही?
हाय
गौरांश पांड्या.
नाही
येलो.
नाही
ब्युटिफुल,
नाही. बरोबर सांगायचं ना.
<laughs>
कोणी नाही सांगायचं, फक्त बाबा सांगणार आणि मम्मी सांगणार आणि आई सांगणार आणि मी सांगणार.
हा हा. सांगणार.
राहिलं कोण मग?
दोन तीन.
राहिलं कोण आहे?
अ, हा कोण नाही राहिले.
कोण राहिलंय मग अजून? हा मग कोण नाही सांगणार करतय.
पप्पा नाही राहिले. पप्पा राहिले पण नाही.
रेम्बो.
हा?
रॅम्बो रॅम्बो,
नाही
संपले कलर गौरांश.
हत्ती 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 कलर,
नाही.
मग मंकी कलर, मंकी कलर.
मग तुम तुम्हाला नाही माहिती माझ्याकडे कोणता आहे.
हा, मग मंकी कलर सांगितलं ना.
नाही, तो पण मागची कलर नाही.
Black, white.
नाही,
नाही मग मग कलर नाही आहे तुझ्याकडे, काय खोटा नको बोलू.
माझ्याकडे कलर आहे.
कुठला? हिरवा ना?
हिरवा नाही,
काय
पोपटी.
पोपटी.
पोपटी बोललेला आम्ही चल.
पोपटी कुठला कलर आहे?
पोपटी बोललेला.
पोपटी कुठला कलर आहे सांग. तो पिवळा आहे तो.
पिवळा नाही, पोपटी आहे.
हा, तो बसलाय तो पोपटी.
हा, मी तो
हा,
तो लाईट आहे
तो
पोपटावरती बसलाय तो पोपटी कलर बोललेलो आम्ही.
तो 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 डार्क आहे, लाईट आहे.
तो डार्क आणि तो लाईट.
अं, मी ना अं, विसरलो.
हा.
अं, मी निळो कलर मागितलो.
हा, मग आम्ही पिवळा बोललेलो.
लाईट आहे तो. चल, लाईट आहे तो, लाईट आहे.
आता लाईट आणि माईट का आम्हाला काय माहिती, आम्ही पिवळा तर बोललो.
अरे थांबा.
बघितलं असेल यांचं दोघांचं कसं खेळ चाललेलं ते. आणि हे खेळ दिवसभर चालू असते, म्हणजे गौरांश आणि बाबांचं. आज तर लिटरली दिवसभरच चालू होता खेळ त्यांचा. आणि काय शूट नाही केलं मी. आणि मला ना त्या हॉस्पिटलमधल्या सिस्टर विस्टरांचं बिलकुल वागणं आवडलेलं नाही, त्याच्यामुळं मी आता परत जाणार नाही. फक्त गेलं तर एकदा सोनोग्राफी काढायला जाईल, नाही तर बिलकुल डिलिव्हरीसाठी तर बिलकुल जाणार नाही. आणि सरकारी बोललं तर असेच,
कुठे खुलले? लोटलं तरी खुलत नाही का?
त्याच्यामुळं मी नाही जाणार.
ढकलला तर.
आता झोपायचं मस्तपैकी, मला तर झोप आले. अरे मच्छर झाली बांधा पप्पा.
हा.
आणि जरा जाताना हे करा ना, चुना कलर चुना. चला आता ना मच्छर झाली बांधायला लावते. आणि वाजलेत सव्वा दहा, साडे दहा. मग दरवाजा उघडाच ठेवतात रूमचा, मच्छर खूप येते, त्याच्यामुळे मच्छर जाळी बांधायला लागते. तर आजचा vlog इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.